यांच्याकडून जी खतं भेटतात का बाबा बेसळ डोस देतात ते, त्याचा रिझल्ट एक नंबर आहे आम्हाला, आमच्या मालासाठी. आमच्या कांद्याची टिकवण क्षमता वाढती. आम्ही जर म्हणलं हे नको असं पाहिजे तसं ते बदलून देतात. आता यांच्याबद्दल शकील भाईच्या त्यांच्याबद्दल काय झालं असं ते आम्हाला काही माहिती नाही, पण आमच्याबद्दल आमच्या याला कांद्याला रिझल्ट त्यांच्या खतांचा आहे. आम्ही इथून खतं नेतो, औषधं नेतो. आता लईच लांब कशाला, आता एक चार दिवसापूर्वी टू फोर्टी मारायचं होतं मकवरती औषध होतं ते, पण ते म्हणले आंबे आहेत का, म्हणलं आंबे आहेत, म्हणलं बारावं म्हणले परिणाम होईल ते नेऊ नका, आम्ही दुसरं बोलवतो. आजपर्यंत पाच सहा दिवस झाले मी त्या औषधाची वाट पाहतोय. मी ते चांगले सल्ला देतात, मी असं काही चुकीचा सल्ला देते नाहीत.
हो, बरोबर आहे, चांगली गोष्ट.
मी त्याच्यामुळे यांच्या ग- खता औषधाचा रिझल्ट आहे म्हणून ते जे आपल्याला लागते तेच आपण त्या जे शेतकऱ्याला लागते तेच देतात.
अजून काय?
पण शक्यतो आता यांचं काय झालं असेल याच्याशी आपल्याला माहिती नाही का एवढी, पण यांच्या खताचा बेसळ सक्ती करतीच नाहीत ते,
बस सक्ती करणं योग्य काय अयोग्य?
बरं, आपण काय करूया माहिती का, यांच्याकडे यांच्याकडे ना जे बिल बुक आहे त्या शेतकऱ्यांना फोन लावू आपण, शेतकऱ्यांना फोन लावून त्यांना विचारू का.
सक्ती करतीच नाहीत ते, म्हणतीच नाही का बा आमच्याकडून एवढी खतं न्या तुम्ही, ही बेसल डोस न्यालाच पाहिजे, असं सक्ती करतीच नाहीत ते.
बरं ठीक आहे, तो विषय जाऊ दे. तुमचं म्हणणं आहे की हे दुकानदार खूप चांगले आहे, योग्य तो सल्ला मसलत करतात.
हो योग्य, ओके ओके बरोबर.
अजून काय बोलणं आहे त्यांच्याबद्दल चांगलं?
अजून बद्दल हे नितीन शेटला विचारावं लागलं असतं, ते नेत्यात तिथून.
अजून सांगा ना काय चांगलं.
अजून रिझल्ट वगैरे चांगले आहेत, हे खता औषधाचे चांगले आहेत बुवा, ते योग्य तेच देतात.
नितीन शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, काय सांगाल?
नाही, आहे दुकानदार चांगले आहेत ते. कसे खतं दिली तरी लगेच पैसे मागती नाही. आणि ज्याला घ्यायचं त्यांनी घ्यायचं, नाही तर द्यावी सोडून. बाकीचं आपल्याला बाकी दुकान आहेच आहेत ना. हो, मला काय म्हणायचं आहे, आणि ते चार आठ दिवस खताला थांबतात पण पैशाला. हो, त्यामुळे एखाद्या बाबतीत झाला असेल तर शकीलबाईंनी पण दुकानदार बघून एवढा इश्यू नाही करायला पाहिजे, मा एक म्हणणं आहे.
नाही साहेब, मला एक बोलायचं याबद्दल. दूध का दूध पाणी का पाणी आपण करूया. आपण कुणाचे नंबर माहीत नाही, कुणाही शेतकरी माहीत नाही, त्यांचं बिल बुक घ्यायचं, त्या शेतकऱ्यांना फोन लावू. हे बाकीचं जे प्रोडक्ट घेतले तुम्ही, त्यांनी अठराशे चाळीसची आणि दहा सव्वीसची बिलं काढावी, त्याच्यावर त्यांनी काय काय दिलंय त्या शेतकऱ्यांना फोन करू आपण प्रत्यक्षात आणि त्यांचा फोन आपण ऐकूया का नक्की काय येते, मग तुम्हाला कळेल कोण सारवासार करायला आलंय किंवा कोण बाजू घ्यायला आलंय ते.
काही तर काय बाजू घ्यायची नाही, पण तुम्ही फक्त
नाही नाही, बाजूचा काय, हॅलो, नाही
बाजू काय घ्यायची का?
यांच्याबद्दल बोला फक्त.
नाही, अहो मला काय बाजूचा विषयच नाही इथं.
हा,
पण ते आहे देव, त्यांचा स्वभाव पण चांगला आहे. सगळ्या गोष्टी दोन पैसे शेतकऱ्याला समजून पण घेते, एक त्या पैसे नसले तर.
समजा पैसे नसलं तर उधारी उभी माल देतात.
हो वा देतात ना ते. हो.
तर अजून काय कोणाला बोलायचंय? दुकानदार साहेब काय बोलायचंय का अजून एक्स्ट्रा?
हा बोला. नाही, काय नाही.
आता आपण अं, पूर्णपणे अजून कोणाला बोलायचं असेल तर बोला, चांगलं वाईट काय असेल ते. इथं इथं सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं जाणून घ्यायचं.
ऐका ना, तसं आहे ना, त्यांचं आहे ना चार गावांना सहकार्य आहे.
हा.
इथले टोटल चार गावांना त्यांचं सहकार्य आहे. चार गावाला उधार माल पुरवणार एकमेव दुकानदार नंदुशेठ गोगरे असतील. म्हणजे सगळ्यांना सहकार्य आहे त्यांचं, नाही असं नाही काय विषय. एखादी गोष्ट जर झाली असेल, त्यांनी त्यांना ॲडिशनल वापरायला सांगितलं असेल, ते त्यांच्या सांगण्यासाठी सांग- सांगितलं होतं. विषय असा काही नाही.
या निमित्ताने शेतकरी म्हणतात का हे नंदू शेठ जे आहे ते चांगला माल देतात. ठीक आहे, चांगला माल दिलाच पाहिजे. उधारीव माल देतात, चांगली गोष्ट आहे. उधारीव माल देतात त्यामुळे शेतकरी त्यांच्याकडे येतात.
कारण आता जुन्नर श- ठिकाणी शहरामध्ये गेलं ना,
तर अशा पद्धत, परंतु जर असं जर आपण पाहिलं, तुम्ही चांगला माल देताय वगैरे, हा चांगलाच माल, कारण की तुम्ही पैसे पण चांगलेच घेतायत. पैसे काही कमी घेतायत का? दहा रुपयाच्या वस्तूचे पाच रुपये नाही ना. तुम्ही आठ दिवस थांबता म्हणून काही काही कमी होतात का? पैसे घेतात ना तुम्ही. परंतु जर
नाही ना हो, मला काय म्हणायचं
हो, काही काही असे
शेतकऱ्यांना जर जो माल,
हो मला काय
वर्षभर पण ठेवले आपण.
एक मिनिट एक
म्हणायचं, आम्हाला काय म्हणायचं शेतकऱ्यांना का, परंतु तुम्ही जुन्नर ठिकाणी शहरामध्ये गेला तर दुकानदार पैसे द्या तरच खत नाही असं बोलतात.
हा मग तेच सांगतोय ना मी.
हो,
तर हे जे आहेत हे उधारी माल विक्रेता जरी असले
कारण आम्ही यांच्याकडून नेतो, जुन्नर ठिकाणी पण नेतो, पण ते कधी बिचारे कधी असे बा हटकवती नाही, वेळेला माल
हो, आमची एक एक वर्षाची उधारी आहे. तुम्ही बिलं उचकून बघा आमची पण.
तर या निमित्ताने ठीक
नेतात.
वर्षभर कोण थांबत नाही एवढं.
आहे, आता ते बोलतायत, त्यांना जाऊ बोलायचं संधी दिली तेव्हा ते बोलले नाही, बस म्हणली ठीक आहे, काय हरकत नाही. उधारीवर माल देतात, दुकानदार खूप चांगले असतीलही, आम्ही काही त्यांच्याबद्दल म्हणत नाही, पण पक्की पावती दिली पाहिजे आणि जी खतं पाहिजे ती खतं द्या ना तुम्ही. विनाकारण त्याच्यावर सक्ती का लादता का बुवा ही खतं घ्या ही चांगली आहेत, तुम्ही सांगू नका. शेतकऱ्याला कळू द्या, शेतकरी आपापसात चर्चा करतील. अरे जर तुम्ही जर चार हजाराच्या खतं जर घेतली तर तीन हजार रुपयाचा वेगळा डोस घ्यायला होता, हे कुठंतरी कोणालाच पटणार नाही आहे. आणि जर असं होत असेल तर कृषी अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. दुकानदार चांगला आहे त्याच्याबद्दल दुमत नाही, पण जर चुकीचं घडत असेल तर नक्कीच कारवाई ही होणं गरजेचं आहे. JUNNAR TIMES येणार आहे.